Nashik च्या देवळालीत रस्त्यासाठी जन आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. देवळाली ते भगूर दरम्यानच्या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. वारंवार विनंती करूनही खड्डे बुजवले जात नसल्यानं इथल्या ग्रामस्थांनी हे जन आंदोलन पुकारलंय. खड्ड्यांमध्ये झाडं लावत चिखलात बसत सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. खड्डे बुजवण्यासाठी लोकवर्गणी काढून प्रशासनाला भीक देण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. तर या आंदोलनाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
रस्त्यांच्या खड्ड्यांच्या विरोधात Nashik च्या देवळाली कॅम्प परिसरात, गाव भगूर परिसरामध्ये जन आंदोलन करण्यात येत आहे. रस्त्यावरती ठिय्या बांधून स्थानिक नागरिकांनी खरं तर हे आंदोलन केलेलं आहे. खड्ड्यांमध्ये झाडे लावत रस्त्यावरती झोपून हे आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर अनेक दिवसांपासून ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडलेले आहे, मुळे स्थानिक लोकांना ये जा करताना त्रास होतो आहे, गाड्या खराब होत आहेत आणि त्याचबरोबर जे स्थानिक लोक जे आहेत त्यांना सुद्धा येताना जाताना त्यांची प्रकृती देखील खराब होत असल्याचे कारण इथे समोर येत आहे. आपल्याबरोबर इथे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. इथे जर बघितलं तर इथे पैसे घेऊन आंदोलन केलं जात आहे. स्थानिक नागरिक जे आहेत या ठिकाणी पैसे गोळा करताना आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपल्याबरोबर काही आंदोलन करते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, तुम्ही आंदोलन करता आहात, किती दिवसापासून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न होतोय की नाही?
गेल्या 3 वर्षापासून या रस्त्याचं 6 वेळेस उद्घाटन झालं. 100-100 मीटरचे रस्ते बनवले आणि लोकांना 3-3 महिने वेगळ्या रस्त्याचा वापर करायला लागला. आत्ताही 2 दिवसापूर्वी उद्घाटन झालं, 6वं उद्घाटन झालं. या उद्घाटनाचा कुठेही कागदोपत्री संबंध नाही. हे फक्त राजकीय स्टंट म्हणून उद्घाटन झालं आणि परत बाजूला पडलं. आमचं एकच म्हणणं आहे का हा जो रस्ता आहे तो पूर्ण झाला पाहिजे आणि वेळेत झाला पाहिजे. नवरात्र उत्सव, गणपती उत्सव आहे, तुमचे इलेक्शन आहे, त्यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या वेळेच्या आत हा रस्ता प्रॉपर आणि चांगल्या पद्धतीने कमी झाला पाहिजे. जुनी वर्क ऑर्डर होती तर जुन्या कॉन्क्रीट रस्त्यावर नवीन कॉन्क्रीट रस्ता, असा नवीन रस्ता बनवला त्यांनी. अशा पद्धतीने रस्ता होणार असेल तर आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो, जाहीर निषेध करतो. त्यांना कमिशन कमी पडत असेल तर आम्ही सगळ्यांकडून माफी मागतो, सगळ्यांकडून गोळा करतो हे पैसे आणि त्यांना आणून देतो.
सगळ्या रस्त्यांकडे की काय दुरुस्ती होते की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.